कितने अच्छे हैं आंखें इसके, आंखें देखो.
प्रकारे नवीन नवीन ब्लॉगर इथे आलेले आहेत आणि होळीच्या सगळ्या
गुड मॉर्निंग. आज आहे धुलिवंदन आणि आजची अशी सुरुवात की जी कालची पुरणपोळी चहात खाण्याची मजा आहे ना, ती कशातच नाही आहे. धुलिवंदनच्या सगळ्यांना हार्दिक शुभेच्छा. त्याच वेळात आपल्या धुलिवंदनला सुरुवात होणार आहे. मी आपल्या गँगची वाट बघते, अजून आलंच नाही कोण. रात्री लेट झाला त्यामुळे ते झोपले असतील I think अजून. गाईज, तुम्ही बघू शकता इकडे. नको. आई शपथ, तोंड बघा तुमची.
काय, मी दार उघडणार नाही, आत्ताच सांगते, दार उघडणार नाही. हा, ग्रिल मधनं या.
त्यांचा अपमान नाही होत. असतात, दार उघडण्यात येणार नाही. जा तन्वी पण आताच राहील.
दीदी संडास झाला झाला झालं तुझा एवढंच बाहेर आलं असतं काय नसतं असतं मग.
अरे मी बाहेर येते ना, अरे मी बाहेर येते ना.
ये ये.
शी यार, बाथरूम खराब केला सगळा. शी कलर, अरे ओलं नको करू, ओलंच करायचं.
बघू शकता इथं मॅटर झालेलं आहे गाईज.
ए राज राज.
तुमको इधर क्या दिख रहा है? इधर से ऐसे दिख रहा है.
रात रात.
पागल बना रहे क्या?
नहीं नहीं, मेरे को चेहरा नहीं दिखता.
अरे कहना क्या चाहते हो?
तो ये ये कौन है? लड़का है, लड़के.
लड़का है. नहीं.
चला
जा फला.
पैसे नाही भेटले तरी झालं, पैसे नाही भेटले ना तरी झालं, पण एकेकाला फोडायचे.
Happy Holi.
हम सौरभ डार्क आहे का कलर?
अरे एवढी भारी गाडी आहे के
Control. Control.
आज आमचा कॅशियर बघा.
तुषार आहे, तुषार तुषार.
माहित आहे ना तुम्हाला?
हॅपी होली.
तुला पण.
असू दे, तुमचे नवरे सोडायचे आणि बाकीच्यांचे नवरे धरायचे काय?
कलर कलर
आधी सारखी मजा नाही यायची. काय झालं?
आधी सारखी मजा नाही खरंच.
का नाही ते?
नाही, ते पहिली मजा होती.
काय करू? आपल्या गावचा हाय बैल जोडा. ए काय? ई बघ. ई बघ. घ्या. हे काय कुत्र्यासारखं लावून आलाय?
मैं नहीं बताऊंगा.
शायनिंग मारण्यासाठी लावले रे, बाकी काय नाही.
जय श्रीराम.
जय श्रीराम.
Happy Holi.
अशा प्रकारे नवीन नवीन ब्लॉगर इथे आलेले आहेत आणि होळीच्या सगळ्या प्रकारचा जो मोबाईलचा डाटा असतो ना, आयफोन थर्टीन मॅक्स प्रो का आयफोन फिफ्टीन कुठला पण असू द्या, सगळा डाटा भरलेला आहे. आणि हे बघा सगळे इथे उभे आहेत. <laughs> या. आणि गाणं पण लागलंय तुझ्यासाठी.
नक्स नक्स आले बघ नक्स. घाण पाणी उडू नका लोकांच्या अंगावर. लोक कुठं कामानिमित्त काय करतात.
Gautami Patil pro max.
आता ए सारा पोरांचे मोबाईल मोबाईल. ए बाकवर आहे ना. ए मर तिकडं. माकवा माकवा बिंदास माकवा, आपलेच आहेत आपलेच आहेत माकवा. दे इथं दे इथं दे.
कलर सुका कलर सुका कलर लाव.
नाही, नाही, सुका नाही. आमच्या इथं आला सुका नाही, इकडे दे.
मोबाईल मोबाईल घे मोबाईल मोबाईल.
मोबाईल काढून ठेव.
Bye bye, tata, good bye.
आप कहाँ थे ज्ञानी बाबा?
Happy Holi.
ये देखो इसके आंखें, देखो इसके आंखें कितने अच्छे हैं आंखें, इसके आंखें देखो आंखें.
कितने बहुत अच्छा है.
अरे दे इथं. अरे आटा खातो का?
आता
झाला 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 झाला.
हिला घ्या, हिला घ्या, हिला घ्या.
ये इकडे ये. आम्ही
हे घ्या.
अंदर अजून एक बाद दे. बस.
काही बघू शकता तुम्ही शरण आहे बघा, शरण बघा. ए पाणी
काय कोण आला? राज राज.
ए आधी मी दाखव शरद, बघू शकता ब्लॉग मध्ये दाखव याला एकदम.
दाखव.
इथं इथं माकड आला एका मुलाला, आपण बघू शकता.
आता काय चटणी टाकतो का?
चड्डी गोल, चड्डी गोल.
त्याला सांगलं पाहिजे आणायला.
रिॲक्शन अशी जसं काही पाणी बघितलंच नाही. बघ ना कसली चालली त्यांची मस्ती. आम्हाला इथं फोन सांभाळायला दिले.
ए माझा लय ए कसं वाटतं होळी?
छान छान. दुसरं काय बोलायचं?
Happy Holi, happy Holi.
माझ्या मम्मीला मी आणते, घ्या पहिले तुम- तुम्ही लावा.
थांबा रे, मला स्नॅप टाकू दे. मला घेऊ नकोस.
कसं वाटतंय ना, मी गरीब आहे, मला कोणच नाही दिलं असं वाटतं मला. माझं पोटात भरलंय, खाऊ नाही शकत आता.
मला घेऊ नकोस फक्त.
एकच दे.
मी देते ना. नाही, मी देते बोल ना.
ही एवढी फालतू टेस्ट का लागते?
आपण
आरफा.
काय बाबू, गिल्ला गिल्ला गिल्ला.
बाबू अडकला वर बघ बघ. सासू बघते मग तुझी वरून.
भात पण खाऊ दे ना मला.
ते तुला आता खाऊन.
मला स्नॅप टाकायला दे इथं, लवकर दे.
तू सगळ्याच स्नॅप टाकत असतो बाबा.
अंबानी काय आहे?
टाटा.
हॅपी बर्थडे वैभव. स्टेटस.
घ्या, नजर लागली.
हा, इथंच आहे पप्पा, अजून पंधरा मिनिटं, तोपर्यंत येतील पप्पा.
खाऊन
मला शॅम्पू सांगायचं. चाळ नसते का चाळ, ती- त्या सगळ्या टा- लागून चाळ आहेत पूर्ण. तिथं मम्मी पप्पा राहायचे ना आधी. तर अं, मम्मी
पण त्याच्यानंतर अं, म्हणजे अजून असं म्हणतात का, अजून पण ती अशी हे करते हो, म्हणजे अजून पण देऊ शकते त्रास वगैरे कोणाला.
कोण शक्य लाल कपडे वगैरे घालून जायचं.
म्हणजे चायनीज घेऊन घरी जायला भीती वाटते.
नाही, ऐक ना, पण अं, दुसरं का बरं?
पागल, गप्प बस.
नाही, तिला असं लागलेलं असेल तिच्या राशीवर.
मग?
माझं झालं का ओके?
चांगली आता.